नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेतील सतरावा अध्याय. अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. या अध्यायात नेमकं काय घडलं? अर्जुन श्रीकृष्णाला प्रश्न विचारतो, लोक वेगवेगळ्या पद्धतीने पूजा, अर्चा, आहार, तप, विचार करतात, हे सगळं श्रद्धेवर अवलंबून असतं का? तेव्हा श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक माणसाची श्रद्धा तीन प्रकारची असते. पहिला प्रकार म्हणजे सात्विक श्रद्धा. सात्विक श्रद्धा म्हणजे काय? शुद्ध, शांत, सकारात्मक आणि प्रेमळ. दुसऱ्या प्रकारची श्रद्धा राजसिक श्रद्धा. यामध्ये अतिअपेक्षा, अस्थिरता, अहंकार येतो. तिसऱ्या प्रकारची श्रद्धा तामसिक श्रद्धा. यामध्ये भीती, आळस, नकारात्मकता येते. मग माणूस जशी श्रद्धा ठेवतो तसाच तो घडतो. आहार, विचार, शब्द, भावना हे सगळं श्रद्धेवर ठरतं. म्हणजे माणूस जे काही विचार करतो, जो काही तो वागतो, बोलतो, त्याच्या तोंडातनं जे काही शब्द येतात, तो ज्या काही भावना व्यक्त करतो, त्याचा तो जो काही आहार घेतो, हे सगळं त्याच्या श्रद्धेवर अवलंबून असतं किंवा त्याच्या श्रद्धेवर ठरतं. मग हा अध्याय गर्भवती आईला कसा लागू होतो? गर्भावस्थेत आईची श्रद्धा, विचार, बोलणं, खाणं आणि भावना थेट बाळावर परिणाम करतात. मग जर आई शांत विचार ठेवेल, सकारात्मक शब्द बोलेल, सात्विक अन्न खाईल, प्रेम, कृतज्ञता, भक्ती अनुभवेल, तर बाळामध्ये शांती, चांगली बुद्धी, भावनिक स्थैर्य, सकारात्मक संस्कार येईल. याच्यासाठी श्रद्धा सात्विक असणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मैत्रिणींनो, आता आपण या अध्यायावर आधारित एक छोटंसं पॉवरफुल ध्यान करूया. नेहमीप्रमाणे रिलॅक्स पोझिशनमध्ये बसायचं आहे. पाठीला उशीचा आधार घ्या किंवा तेही शक्य नसेल तर डाव्या कुशीवर झोपून तुम्ही हे ध्यान करू शकता. आता डोळे हळूच बंद करा. एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि हळूच सोडा. आता कल्पना करा, तुमच्या हृदयात आणि गर्भात एक शुद्ध पांढरा प्रकाश आहे. हा प्रकाश म्हणजे काय? सात्विक श्रद्धा. आता मनात म्हणा, माझी श्रद्धा शुद्ध आहे, सात्विक आहे. माझे विचार माझ्या बाळाला घडवत आहेत. मी शांत आहे. माझं बाळ सुरक्षित आहे. आता भगवान श्रीकृष्णाचे शब्द आठवा. श्रद्धावान लभते ज्ञानम, श्रद्धावान लभते ज्ञानम म्हणजे काय? श्रद्धा असलेल्यालाच ज्ञान आणि शांती मिळते. आता काही क्षण या भावनेत राहा. फील करा, तुमच्या बाळाला तुमच्याकडील सात्विक विचार, भावना पोहोचत आहे आणि बाळ देखील शांत, तेजस्वी, बुद्धिमान, सात्विक विचारांचं बनत आहे. बाळाची मुवमेंट खूप प्रकर्षाने जाणवत असणार आहे, ती फील करा. चेहऱ्यावर एक स्मित हास्य येऊ द्या आणि आता हळूहळू स्मितहास्य करत तुमचे डोळे उघडा. आई, हे ध्यान तुम्हाला मनशांती देत असेल, उपयोगी वाटत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब दुसऱ्या एका आईला धीर आणि प्रेरणा देऊ शकतो, कारण मीही तुमच्यासारखीच एक आई आहे. माझ्या अनुभवातून आणि अभ्यासातून हे सगळं मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, जेणेकरून तुमचं बाळ तेजस्वी आणि बुद्धिमान घडावं. आणि मग अशाच गर्भसंस्कारासाठी मातृसिद्धी गर्भसंस्कार जॉईन करायचे असतील तर नक्की डी एम करा. धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या आणि शेवटच्या अध्यायात.